सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 934. खरे बोले तरी फुकासाठी जोडे हरी. खरे बोले तरी फुकासाठी जोडे हरी. ऐसे फुकाचे उपाय सांडोनिया वाया जाय. ऐसे फुकाचे उपाय सांडोनिया वाया जाय. पर उपकार एका वचनाचा फार. पर उपकार एका वचनाचा फार. तुका म्हणे मळ मने सांडिता शीतळ. तुका म्हणे मळ मने सांडिता शीतळ. खरे बोले तरी फुकासाठी जोडे हरी. ऐसी फुकाचे उपाय सांडोनिया वाया जाय. अर्थ, महाराज या अभंगात सत्यवचनाची प्रशंसा करतात. ते म्हणतात, मनुष्याने नेहमी नुसते खरे बोलण्याचे व्रत घेतले तरी हरीची प्राप्ती कवडीही न वेचता होते. असे फुकट उपाय सोडून मनुष्य काहीतरी करीत व्यर्थ आयुष्य घालवत आहे. एकच सत्य वचनाने म्हणजे खरे तेवढे बोलायचे. असे केल्यास पुष्कळ परोपकार होतात. मनाने जर खोट्याचा दुष्ट वासनेने मळ टाकून दिला तर ते शांत होईल. सार्थ तुकाराम महाराज अभंग 935. दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. पावे धावोनिया घरा राहे धरोनिया थारा. पावे धावोनिया घरा राहे धरोनिया थारा. कीर्तनाचे वाटे बराडिया ऐसा लोटे. कीर्तनाचे वाटे बराडिया ऐसा लोटे. तुका म्हणे घडे पूजा नामे देव जोडे. तुका म्हणे घडे पूजा नामे देव जोडे. दया क्षमा शांती तेथे देवाची वसती. पावे धावोनिया घरा राहे धरोनिया थारा. कीर्तनाचे वाटे बराडिया ऐसा लोटे. तुका म्हणे घडे पूजा नामे देव जोडे.
आता तुकाराम महाराज सद्गुणांनी प्रशंसा करताना म्हणतात, दया, क्षमा व शांती या वृत्ती जेथे आहेत तेथे देवाची वस्ती आहे. त्याच्या अंगी हे गुण आहेत त्याच्या घरी देव धावत येतो आणि निरंतर आपल्या वस्तीचे ते ठिकाण करतो. कीर्तन करणाऱ्याकडे देव दुष्काळात उपाशी असलेला माणूस जसा अन्नासाठी धावत येतो तसा धावत येतो. देवाचे नुसते नाव घेतल्यानेच त्याची पूजा होते आणि तो येऊन भेटतो. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.